समाजासाठी आणि देशासाठी जगणारी माणसं निर्माण व्हायला पाहिजेत. गर्भश्रीमंत माणसं समाजासाठी उपयुक्त ठरत नसल्याचं वक्तव्य अण्णा हजारे यांनी आदर्श माता पुरस्कार वितरण समारंभी व्यक्त केलंय. आई वडिलांचे अनुकरण मुले करीत असतात, त्यामुळे पालकांची जबाबदारी वाढली असून पाल्य घडवणे हे पालकांच्याच हातात असते. इंदुलाल बन्सीलाल संचेती ट्रस्टच्या वतीने देण्यात येणाऱ्या आदर्श माता पुरस्कार सोहळ्यात हजारे बोलत होते. शांताबाई बिरीचंदजी नवलखा आणि बदामबाई माणिकचंदजी बोरा यांना अण्णा हजारे हस्ते आदर्श माता पुरस्कार देण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा अण्णांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. गर्भश्रीमंत माणसं समाजासाठी उपयुक्त नसून समाजासाठी जगणारी माणसांची देशाला खरी गरज असल्याचं अण्णा हजारे यांनी सांगितलं.
काही वेळेला ईश्वर अनेकांना खूप देतो, खूप देतो, पण जसं की कुत्रा असतं ना, कुत्रं गवताच्या गंजीवर बसतं, स्वतःही खात नाही आणि दुसऱ्याला खाऊ देत नाही, भू भू करत राहतो. तसं अनेकांना ईश्वराने दिलं पण दुसऱ्यासाठी काही करण्याची इच्छाच होत नाही. अशा दृष्टीने मला हे महत्वाचं वाटतं की आपण काही देणं लागतं समाजाला, या समाजाचं काही देणं लागतं, ही जी जाणीव निर्माण होते ती महत्वाची आहे. अरे माणसाने आपल्या आयुष्यात लखपती होऊ द्या नाही करोडपती होऊ द्या, काय सांगतो इतिहास आम्हाला, या देशाचा इतिहास काय सांगतोय? माणसाने लखपती होऊ द्या नाही तर करोडपती होऊ द्या, फक्त स्वतःसाठी जगणारी माणसं ही कायमचीच मरतात. समाज आणि देशासाठी मरणारी माणसं जिवंत असतात. हा इतिहास आहे या देशाचा, या देशाचा इतिहास आहे. स्वतःसाठी कितीही श्रीमंत असतील, लखपती असतील, करोडपती असतील, स्वतःसाठी जगलेत ना संपले. पण सामान्य माणसं सुद्धा सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून ज्यावेळेला काम करतात ते खऱ्या अर्थाने जिवंत असतात. हे अनेकांची उदाहरणं आहेत.
मी प्रामाणिकपणे वागत आलो असून आईच्या संस्कारामुळे मी कधीच चूक केली नाही. स्वच्छ काम असल्यानेच आतापर्यंत सहा मंत्र्यांना घरी पाठवण्यात यशस्वी झालो, असेही अण्णांनी सांगितले.